धर्म हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आहार, निद्रा, भय, मैथुनमच सामान्यमेत पशुभिर्नराणाम. सुभाषितकार म्हणतात की बाबांनो, तुम्हाला जर आनंद वाटत असेल जेवणामध्ये, जीवनामध्ये, झोपेमध्ये, उठण्यामध्ये, लेकराबाळांना जन्मामध्ये, तर आहार म्हणजे भाकर खाणे, निद्रा म्हणजे झोप घेणे, भय म्हणजे भीती वाटणे आणि मैथुनमच म्हणजे संसार निर्मिती करणे, लेकराबाळांना जन्म देणे, हे सामान्य मेत पशुभिर्नराणाम. हे सामान्य आहे ना, पशुमध्ये आणि तुमच्यामध्ये सामान्य आहे. वेगळं काय? <clears throat> जनावर जन्माला घालतात, गाढवं जन्माला घालतात, गाढवांना लेकरं होतात, पशुपक्ष्यांनाही लेकरं होतात. तणे तनसडी काड्या जमवी, पक्षी बांधी खोपे. जमतं की नाही? त्यांनाही घर बांधायला जमतं. <clears throat> तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचं जमत असेल, तुम्हाला विटामातीचं जमत असेल, तुम्ही स्वतःला बंगलेवाले समजता, घरावाले समजता, माद्यावाले समजता, महालावाले समजता. ते पशुपक्षी जे त्यांचं घर बांधतात ना, ते पण स्वतःला घरंदाज समजतात, ते पण स्वतःला घर समजतात, <clears throat> contractor समजतात. <clears throat> त्यांच्याकडे कला आहे. कला आपल्याकच आहे असं काही नाही आहे. सुगरणीचा खोपा कधी बघून बघा, जवळून गेले तर लक्षात येईल तुमच्या. तर सुगरणीना आपल्याला दोऱ्याने अशा पद्धतीची एखादी गुंफण तयार करता येणार नाही, अशा पद्धतीची तिने काड्यांची गुंफण केली असते आणि त्याच्यामध्ये खोपा टाकलेला असतो. आणि विशेष म्हणजे त्या खोप्याला जर बारीक निरीक्षण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की तिनं त्या झाडावरती टांगला असतो. झाडामध्ये टांगलेला खोपा, त्याला खालून घुसायला जागा असते, पण अशा पद्धतीची जागा असते की एकदा ती त्या पिंजऱ्यामध्ये, त्या खोप्यामध्ये बसली तर दुसरं कोणी त्या खोप्यामध्ये येऊ शकत नाही. कुठून आली असेल ही बुद्धिमत्ता? कुठून ही बुद्धिमत्ता प्राप्त झाली असेल त्यांना? आमच्या बहिणाबाई खूप सुंदर म्हणतात, खानदेशाच्या कवयित्री, अरे खोप्यामध्ये खोपा जसा सुगरणीचा चांगला, आपल्या पिलासाठी जीव तिने झाडाले टांगला. जमतं ना तिला तिच्या पिल्लांचं संरक्षण कसं करायचं शिकवावं लागतं का दादा? तुमचं लेकरू जन्माला आलं तर त्याला अ आई शिकवणं आहे, त्याला शाळेमध्ये घालणं आहे, त्याला सगळ्या गोष्टी शिकवणं, त्याला चांगलं वाईट शिकवणं, त्याला बाबा सांगणं, आई सांगणं, त्याला परिवारातल्या सर्व सदस्यांची ओळख करून द्यावं लागते. वाघाने आपल्या पिल्लाला कधी शिकवणी लावली का? ट्युशन लावलं का? एखाद्या पक्षीनी ना कधी आपल्या पिल्लाला शिकवलं की बाबा तुला अंड्यातून बाहेर आणल्यानंतर चोच उघडी करायची आहे, त्याच्यामध्ये मी दाना टाकणार आहे? नाही. ते आईची वाट बघत कधी त्या पक्ष्यांच्या खोप्यामध्ये निरीक्षण करून जर बघितलं तर लक्षात येईल, आईची वाट बघत ते पिल्लं चोच उघडी करून बसलेले असतात. जशी त्या माऊलीची चाहूल लागते तसं ते दाना खाण्यासाठी चोच उघडतात. ती माऊली बरोबर त्याच्यामध्ये दाना टाकते. तो दाना इतका टणक असतो, आपल्याला भाताचा दाना जर खायचा ठरला तर तो शिजवावा लागतो, बाजरीचा दाना, ज्वारीचा दाना जर खायचा ठरला शिजवावा लागतो. पण त्यांच्यामध्ये ईश्वराने ती सामर्थ्य शक्ती दिलेली आहे की तो दाना तिच्या पोटामध्ये टाकल्या टाकल्या तो पचतो, त्याला ताकद भेटते. आणि मग जसे जसे पंख वाढत जातील, जसं जसं बळावता बळ पंखामधले पक्षी उडून जाईल, जसं त्याच्या पंखामधले बळ वाढलं उडून जातं आभाळामध्ये. कोणी शिकवलं असेल?
जमतं ना? तुमच्या लेकरांना तुम्हाला शिकवावं लागते, त्यांना शिकवावं लागत नाही. तुम्ही जर याला प्रपंच म्हणत असाल, याला जर पुरुषार्थ समजत असाल, हे सगळं मोठं तुमचं वैभव जर तुम्ही समजत असाल तर तुमची ही मूर्खता आहे, तुमचं अज्ञान आहे दादा. या गोष्टी तर पशुपक्ष्यांना सुद्धा जमत आहेत, खूप चांगल्या पद्धतीनं जमत आहेत. आहार म्हणजे भाकर खाणे, निद्रा म्हणजे झोप घेणे. 18-18 तास मांजर भाकर खाऊन झोपत असते. तिला कोणी शिकवलं का? तिने कधी झोपायची गोळी घेतली की एखादी? तिला झोप यावी मस्तपैकी म्हणून एसी कूलर लावला का? तिला झोप यावी म्हणून काही एखादं ताकाचं ग्लास पिला, भांड पिला, असं काही आहे का? नाही. जे पण खाल्लं त्याच्यानंतर ती 18 तास झोपणार आहे. आहार, निद्रा, भय म्हणजे भीती वाटणे. जगाच्या पाठीवरती जेवढे जेवढे सामर्थ्यशाली प्राणी आहेत त्या प्रत्येकाला भीती आहे, प्रत्येकाला भीती आहे. सगळ्यात मोठा जंगलाचा राजा सिंह आहे, पण त्या सिंहाला सुद्धा भीती आहे. सिंहाला भीती आहे. त्याच्या मानेला जी आयाळ असते, ईश्वराने त्याच्या बुद्धीमध्ये काहीतरी टाकलेले आहे. असा एक मुद्दा त्याच्या बुद्धीमध्ये टाकलेला आहे की बाबा तुझी ज्यावेळेस ही आयाळ, ही केस जेव्हा गळून जातील तेव्हा तुझा मृत्यू होणार आहे. आणि मग तो सिंह वारंवार आपली मान वाकडी तिकडे करून त्या आयाळीकडे बघत असतो. खांद्यावरती बघतो, गळ्यामध्ये बघतो आणि बघत बघत त्याचं आयुष्य कडेला लावत असतो. त्याला मराठी भाषेमध्ये सिंहावलोकन शब्द आलेला आहे. सिंहासारखं अवलोकन म्हणजे मागं बघणे, कारण त्याला भीती आहे की मृत्यूची भीती आहे की माझा मृत्यू एक दिवस येणार आहे आणि त्या मृत्यूनं जर मला गाठलं तर माझं जीवन जगायचं राहून जाईल, म्हणून त्याला भय सुद्धा आहे. आहार, निद्रा, भय आणि मैथुनम म्हणजे लेकरा बाळांना जन्म घेणे, ही पण परंपरा चालू आहे. अहो डुकरीलाही पिल्लं होतात, गाढवालाही पिल्लं होतात, कुत्रीलाही पिल्लं होतात, मांजरालाही पिल्लं होतात, सापाला, विंचाला, हत्तीला, बैलाला, डुकराला, सगळ्यांना पिल्लं होतात ना. प्रपंच कोणाचा विस्तार पावलेला नाहीये. आपल्यामध्ये तरी शारीरिक दोष निर्माण होतो, स्त्रियांमध्ये दोष निर्माण झाला, पुरुषामध्ये दोष निर्माण झाला, डॉक्टर इलाज करावे लागतात आणि त्यातून लेकरांची उत्पत्ती होते, प्रजा निर्मिती होते. पण त्यांचं तसं नाहीये, त्यांनी कुठल्या डॉक्टरचा इलाज केलेला नाहीये. चार मी गोष्टी सांगितल्या, आहार, निद्रा, भय, मैथुनम, संसार निर्मिती. या चारही गोष्टी सामान्यमेत पशुभीर नराणाम. मला सांगायचं काय तुमच्या लक्षात आलं? सामान्यमेत, सामान्यपणे या पशुमध्ये सुद्धा आहेत आणि नरा म्हणजे माणसामध्ये पण आहे. मग तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये फरक तरी राहिला काही का? काही फरक राहिला का? काहीच फरक राहिला नाही. सामान्यमेत पशुभीर नराणाम.
आणि माणसाला एक शब्द वापरला जातो दादा, मनुष्य प्राणी. काय शब्द वापरला आई? मनुष्य प्राणी शब्द वापरला गेला. मनुष्य प्राणी शब्द वापरला गेला म्हणजे काय झालं? मनुष्य प्राणी शब्द वापरला गेला याचा अर्थ असा आहे की तुम्ही आम्ही प्राणी आहोत, तुम्ही आम्ही सुद्धा प्राणीच आहोत, आपण सुद्धा जनावरच आहोत. याची लक्षणं बऱ्याच वेळा माणसांमध्ये दिसून येतात. माणसाला भूक लागली तर कुत्र्यासारखा माणूस खायला पडतो, धावतो की नाही? माणसाला जर राग आला तर बैलासारखा, सिंहासारखा, डुकरासारखा, काय काय त्याला उपमा देता येतील तसा जनावरासारखा, शेवटी जनावरासारखा माणूस होतो की नाही? आपण एखादा रागिष्ट माणूस बघितला आणि बघितल्यानंतर आपण म्हणतो अरे तो माणूस कुत्र्यासारखा पिसळला होता, अहो बैलासारखा धावत आला. आपण त्यांना जनावराचीच उपमा देतो. दिवसभर काम करतोय माणूस, एखादा त्याचा मित्र असेल त्याची थट्टा उडवतो आणि म्हणतो अरे काय गाढवासारखा राबतोय. उपमा तीच आहे. प्राणी तत्व कुठेतरी आपल्यामध्ये सुद्धा आहे. आणि मग सुभाषिताचा अर्थ तुमच्या लक्षात जर आला तर आजचं प्रवचन तुम्ही घरी घेऊन जाल की सामान्यमेत पशुभिर्नराणाम. आणि मग धर्मोही एक विशेषो असते. तुमच्यामध्ये आणि प्राण्यांमध्ये फरक जर करायचा काही असेल तर धर्म ही एक विशेष असते. धर्मच ही एक वेगळीकता आहे. तुमच्यामधली धार्मिकताच ही वेगळीकता आहे, धर्मच ही एक वेगळेपण आहे. ते वेगळेपण जर तुमच्यामध्ये आलं तर तुम्ही माणूस आहात, नाही तर धर्मो ही एक विशेष असते. ज्या ठिकाणी धर्म नाही आहे, धर्मेण हीना पशुभी समाना. ज्याच्याकडे धर्म नाही तो माणूस पशुवत आहे, तो पशुवत आहे. मग 84 लाख योनीचा जर हिशोब लावला तर 80 लाख जे योनी आहेत त्या 80 लाख योनी पशुपक्षाच्या आहे, झाडांच्या आहे, खगचरांच्या आहे, वनचरांच्या आहे, जलचरांच्या आहे, जमिनीमध्ये सरपटणारे, जमिनीवरती राहणारे उभयचर प्राणी, बरेचसे आभाळामधले प्राणी, जंगलामधले प्राणी, चतुष्पद, 2 पायाचे, 4 पायाचे, 1000 पायाचे, हजारो प्राणी आहेत. अशांची गिनती 80 लाख आहे. आणि 84 लाखामधले 80 लाख हे प्राणी आहेत, 4 लाख फक्त माणसं आहेत. पण 4 लाख माणसाला या 80 लाख माणसापेक्षा वेगळी भूक लागलेली आहे, वेगळी ओढ लागलेली आहे. हा मनुष्य जन्म सुद्धा त्याला याच्यामुळे प्राप्त होतो की बाबा तू त्यांच्यामध्ये काही करू शकला नाही, याच्यामध्ये तरी काहीतरी कर, याच्यामध्ये तुला पुण्य लाभावं, याच्यामधून तू काहीतरी जन्माला आल्याचं सार्थक करावं, म्हणून तुला मनुष्याचा जन्म भेटला. पण ह्या मनुष्याचा जन्म सुद्धा आपण वायाला घातला, वायाला घातलेला. संत वारंवार त्या गोष्टी आपल्याला समजवतात. संत वारंवार सांगतात की बाबांनो, हे नरदेह जे प्राप्त झालेले आहे ते खूप सुंदर आहे, ते खूप अमोलिक आहे, ते खूप जन्माचं आहे.
बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तव चार्जुन. गीता त्याला प्रमाण देते की अर्जुना, तुझा आणि माझा हजारो वेळा जन्म झालेला आहे बाबा, पण हजारो वेळा तुलाही देव सापडला नाही, हजारो वेळा मलाही माणूस सापडला नाही, अर्जुन सापडला नाही. म्हणून माझं ज्ञान सकाले नियमता अनेक काळ गेल्यानंतर भ्रष्ट होत असत. भगवंताला सुद्धा ती व्याकुळता आहे, भगवंताला ती सुद्धा खंत आहे की अनेक जन्म होऊन सुद्धा तुझा उद्धार झालेला नाहीये, अनेक जन्म माझाही होऊन सुद्धा मी तुझ्यापर्यंत पोहोचू शकलेलो नाही. आपल्याला जमतं का हो दादा? आपण ह्या मनुष्य जन्माला न्याय देणारी माणसं असली पाहिजे. आपण ह्या मनुष्य देहावरती अन्याय करणारी नाही. आपण या शरीरावरती अन्याय करतोय, या जन्मावरती अन्याय चालू आहे आपला. माणसाचा देह भेटला आपल्याला, आपली लेकरं जन्माला व्यवस्थित घालता आले नाहीये. घातली असेल लेकरं जन्माला तर त्यांच्यावरती संस्कार व्यवस्थित करता आले नाहीये. संस्कार जरी व्यवस्थित करता आले तरी पण त्यांच्याशी आपल्याला भावनाबद्ध संबंध जपता आले नाहीये. म्हणून आजची जर खऱ्या अर्थानं अवस्था जर घेतली तर हा समाज तुटायला, समाज विस्कळीत व्हायला खऱ्या अर्थानं आपण कारणीभूत आहोत. आपण कारणीभूत आहोत. आपल्याला आपला धर्म जोपासणं गरजेचं आहे. आणि मग तुमचे वारंवार मी वारंवार तुम्हाला सांगणार आहे, सांगत असतो की तुमचे सातबारे आपले आपण पुढच्या पिढीला जातील, तुमचे बंगले आपले आपण तो पुढच्या पिढीला जाणार आहे, तुमच्या बिल्डिंगा, तुमच्या प्रॉपर्ट्या, तुमचे काय जे काही सोने नाणे इमले वाड्या असतील त्या आपल्या आपण पुढे जातील आयांनो. पण संस्कार हे तुम्हाला लेकरांवरती द्यावे लागणार आहे. संस्कार हे तुम्हाला वारंवार त्यांच्यावरती टाकावे लागणार आहे, त्यांना शिकवावं लागणार आहे. एखादा मोठा माणूस 60-65 वर्षाचा म्हातारा आजोबा जेव्हा त्या लेकराला खांद्यावरती घेऊन जातो, मंदिरामध्ये जातो, मंदिराला जी लागलेली घंटी आहे, घंटा आहे, त्या घंट्याचा आमिष त्या पोराला दाखवतो, प्रलोभन दाखवतो आणि ते घंटी वाजवायच्या नादाने कवायना ते लेकरू दररोज आजोबाच्या खांद्यावरती बसून मंदिरापर्यंत जातं. हे संस्कार त्यांनी लहानपणापासून केल्यानंतर 25 वर्षाचं पोरगं होतं आणि 25 वर्षाचं पोरगं त्या मंदिरासमोरून जात असताना त्याला मंदिरासमोर वाकावं वाटतं, त्या मंदिरामध्ये जावं वाटतं. ही संस्काराची रुजवण आहे खऱ्या अर्थाने. ही संस्काराची खऱ्या अर्थाने बीज पेरणी आहे. ही तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला करावी लागणार आहे. या समाजाची बांधिलकी म्हणून, या समाजाचं काहीतरी देणं म्हणून आपल्याला या समाजामध्ये राहत असताना या सगळ्या कर्तव्य जबाबदाऱ्या पार पडाव्या लागणार आहे. तुमचे सातबारे, तुमचे नावावरच्या जमिनी, तुमच्या प्रॉपर्ट्या आपल्या आपण होतील. आपल्या आपण नाही झाल्या तरी ते लेकरं ज्यावेळेस तुमचं मृत्यूपत्र तयार होईल त्यावेळेस आपल्या आपण कोर्टामध्ये जातील, तलाठी कार्यालयात जातील, तहसीलमध्ये जातील, याचं नाव कट करा, त्याचं लावा, त्याचा. मी कालच एका ठिकाणी बोलत होतो, एका ज्येष्ठ नेत्याची जयंती होती, त्यांचा मृत्यू होऊन खूप दिवस झाले. तेव्हा मी तिथं सांगत होतो की महापुरुषांची नावं आपल्या आपण समाज स्वीकारतो.
महापुरुषांची आपल्या आपण नावं स्वीकारत असतो. 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. या देशामध्ये, या राज्यामध्ये त्या राजांनी असं कुठेही लिहून ठेवलं नाही की माझं नाव नंतर माझ्या गेल्यानंतर एखाद्या चौकाला द्यावं, माझं नाव एखाद्या गेल्यानंतर एखाद्या इमारतीला द्यावं, नवे नवे माझं नाव एखाद्या गाडीवरती लिहावं, माझी एखादी मूर्ती ठेवावी, लिहून ठेवलं का हो त्यांनी कुठं? तरी समाज त्यांना आवडीनं, आदराने आणि श्रद्धेनं जपतो, घराघरामध्ये ठेवतो, गाडीमध्ये ठेवतो, वस्तूमध्ये ठेवतो, कुठेतरी गाडीवरती. अहो, रजिस्टर केलेला 7-10 हजार रुपये देऊन त्या मोटरसायकलला माणसं रजिस्टर करतात. लाख रुपये रजिस्ट्रेशनचा RTOचा चार्जेस आहे मोठ्या गाडीला, परंतु तरीही माणसं आपल्या त्या गाडीवरती नंबर न लिहिता तिथं राजांचा किंवा छत्रपतींचा एखादा फोटो लावतील, नाव लिहितील. त्या माणसांनी कुठेही लिहून न ठेवल्यानंतर सुद्धा त्यांची नाव लिहिण्याचा मोह आपल्याला आवरत नाही. का? कारण त्यांचं कर्तृत्व, त्यांचं कार्य तसं महान आहे. त्यांची कार्य करण्याची जी क्षमता होती, त्यांची कार्य करण्याची जी पद्धती होती, त्यांच्या कार्य करण्याची जी विचारसरणी होती, ती समाजाला धरून होती, ती विस्फारित होती, ती विस्तृत होती, ती विस्तीर्ण होती. म्हणून आजही त्यांचं आवडीनं नाव घ्यावं वाटतं, लिहावं वाटतं, कुठेतरी आपल्याला द्यावं वाटतं. पण याच्या विरुद्ध आपलं वागणं आहे दादा, याच्या विरुद्ध आपलं वागणं आहे की त्यांची नावं समाज आपल्या आपण देतो, बळजबरीनं देतो, त्यांचं नाव लिहिण्यामध्ये समाज धन्यता मानतो, पण आपली नावं आपल्या एखाद्या 10-5 गुंठ्यावरती लिहिण्यासाठी आपल्याला तलाठी कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात. हा त्यांच्यामधला आणि आपल्यामधला फरक आहे. लक्षात आलं? त्यांच्यामधला आणि आपल्यामधला हा फरक आहे. म्हणून तुमचं कार्य उगवलं पाहिजे. तुम्ही जन्माला आले हे खूप मोठा पराक्रम नाहीये. जन्माला आले खूप मोठा पराक्रम नाही. मग राजाच्या पोटी राजपुत्र जन्माला आला दादा, म्हणून तो राजा असतो का? नाही, तो राजा असू शकत नाही. तो जन्माला आला म्हणून राजा थोडा आहे. तो राजाच्या पोटी जन्माला आलाय. फक्त सोन्याची वीट असू द्या, किलो 2 किलोची वीट असू द्या, 10-20 तोळ्याचे बिस्कुट असू द्या, परंतु जोपर्यंत ते अलंकार नाहीये तोपर्यंत ते फक्त शो पीस आहेत. काही फायदा नाहीये त्यांचा, काही त्या वस्तूची किंमत नाहीये, काही त्या वस्तूला एवढं मोल नाहीये. पण त्याच्यातलं 1 ग्राम जर काढलं आणि त्याची एखादी नथ केली, कानामधलं केलं, डोळ्यामधलं केलं, डोक्यामधलं केलं, नाकातलं केलं, हातातलं केलं, बांगड्या केल्या, पायातलं केलं, शोभतं की नाही, सुंदर दिसतं की नाही? किती आहे याला महत्व नाहीये, पण त्यातून तुम्ही त्याचा उपयोग कसा केला, त्याचा सदुपयोग कसा केला याला महत्व आहे. म्हणून तुमच्यामध्ये धर्म रुजवणं गरजेचं आहे. तुम्हाला कुठल्या धर्मामध्ये जायचं, कुठल्या धर्माचं आचरण करायचं हा भाग नंतरच आहे, हा भाग नंतरच आहे. पण पहिले तुम्ही धार्मिक व्हायला शिका.